नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एखाद्याची ninda kelyane kay hote, त्याचे काय दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. निंदा म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या उणीवांवर, दुसऱ्याच्या कमीपणावर आपले मत मांडणे, दुसऱ्याचे दोष दाखवणे, दुसऱ्याला घालून पाडून बोलणे. निंदा ही तोंडावर तर केली जातेच, पण जास्तीत जास्त वेळा मागूनच केली जाते. तोंडावर बोलण्याची हिंमत नसलेले लोक पाठीमागून एखाद्याच्या उणीवांवर मनसोक्त बोलतात. एखाद्या व्यक्तींमधील दोषांवर बोलायचे असल्यास मुकेसुद्धा बोलू लागतात. इतका लोकांना निंदा करण्यामध्ये रस असतो. निंदा करणे हे एक प्रकारचे पापच आहे. निंदा करणारा आणि ती ऐकणारा असे दोघेही पापाचे भागीदार असतात. जे लोक दुसऱ्यांवर जळतात, जे स्वतःच्या जीवनामध्ये खुश नसतात, तेच अशा प्रकारे दुसऱ्याचे दोष दाखवून, दुसऱ्याची निंदा करून निरर्थक बडबड करत असतात. बऱ्याच वेळेला देवाची सेवा करून सुद्धा आपल्याला काहीच फरक पडत नाही अशी तक्रार अनेक लोक करतात. त्यावेळेला थोडे आत्मपरीक्षण करावे. पूजेमध्ये काटेकोरपणा पाळणारे आपण एखाद्याची निंदा नालस्ती करत आहोत का, एखाद्याच्या दोषांची मोजणी करत आहोत का हे बघावे. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी कमी असतेच, आपणही कुठेतरी कमजोर असू. त्यामुळे दुसऱ्यांमधील दोष बघण्याचा, त्यांची निंदा करण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही. श्री स्वामीचरित्र सारामृतामध्येही सांगितलेले आहे की जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ. जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये होते तेव्हा निंदा करणाऱ्या, कपटी असणाऱ्या, दुसऱ्यांना तुच्छ समजणाऱ्या लोकांना स्वामी योग्य ती शिक्षा करत असत. हा स्वामींचा न्यायच होता आणि आजही आहे. त्यामुळे जेव्हा पण आपण देवदेव करूनही अशी वागणूक जर दुसऱ्यांबरोबर करत असू तेव्हा समजून जावे की आपण स्वामींपासून खूपच दूर आहोत. त्यामुळेच लोक असे म्हणतात की खूप स्वामी सेवा केली पण आम्हाला काहीही फरक पडला नाही. अशा वेळेला स्वामींना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावे. निंदा करणारे स्वतःचा जळफळाट करून घेत असतात. अशा लोकांना कधीही समाधान नसते. असे लोक अध्यात्मापासूनही लांब राहतात. जेव्हा आपण दुसऱ्यांची निंदा करतो तेव्हा आपण त्याचे पापकर्म स्वतःवर ओढवून घेतलेले असते आणि आपले पुण्य त्याच्या खात्यामध्ये जमा होते. हा परमेश्वराचा न्यायच आहे, कारण निंदा करणे, चुगली करणे हे एक प्रकारचे पापच आहे. अनेक व्रत वैकल्ये करताना, पारायण करतानाही सदाचरणाचे हे नियम पाळण्यास सांगण्यात येते, याचे हेच कारण आहे. जेव्हा आपले इतरांप्रती आचरण चांगले नसते तेव्हा आपण नकारात्मक बनतो, आपली ऊर्जा नकारात्मक होते आणि अशा वेळेला आपण करत असलेल्या सेवेचा, व्रतवैकल्यांचा आपल्याला फायदा होत नाही. सतत दुसऱ्यांची निंदा नालस्ती केल्याने आपण अनेक प्रकारचे दोष स्वतःवर ओढवून घेत असतो. आपण आपला मौल्यवान वेळ दुसऱ्यांची निंदा करण्यात घालवण्यापेक्षा नामस्मरणामध्ये घालवावा. निंदा करणाऱ्या व्यक्तींची संगत लवकर सोडावी किंवा त्याबाबत त्यांना स्पष्ट नकारच द्यावा. कधीकधी आपली वाईट संगतीही आपला घात करू शकते. जो व्यक्ती इतरांची निंदा तुमच्यासमोर करत असेल तर तुमची पाठ वळल्यानंतर तुमच्याबद्दलही निंदा तो इतर लोकांसमोर करत असेल. त्यामुळे वेळीच अशा लोकांना ओळखून सावध राहावे आणि अशा व्यक्तींपासून दूर राहावे. एखाद्या व्यक्तीची निंदा करण्यापेक्षा सर्वप्रथम स्वतःमधील दोष पाहावेत. आपण कुठे कमी आहोत हे बघावे आणि त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करावा.
एखाद्या व्यक्तीचे वागणे, दिसणे, बोलणे, रंगरूप, वैयक्तिक जीवन, त्याची कमाई यावर बोलण्यात लोकांना खूप रस असतो. एखादा व्यक्ती वाईटच आहे, तो काही देवाचे करत नाही पण सुखी आहे, इतके पैसे कुठून येतात, सर्व माहिती आहे, अशा अनेक प्रकारे एखाद्या व्यक्तीची निंदा केली जाते. तर का नसणार तो माणूस सुखी, जेव्हा तुम्ही त्याची निंदा करून आपले पुण्य त्याला फुकटामध्ये देत आहात आणि त्याचे पापकर्म तुम्ही ओढवून घेतल्याने तुम्ही दुःखीच राहणार आहात. त्यामुळे निंदा करणे मनात आलेच तर मौन बाळगावे. एखाद्या व्यक्तीबद्दल जर तुम्ही चांगले बोलू शकत नाही तर वाईटही बोलू नये. मौन ठेवल्याने बऱ्याच समस्यांपासून लांब राहता येते. तुम्ही स्वतःच एखाद्याची निंदा करायची नाही असे ठाम ठरवले की तुम्हाला ती ऐकण्यातही काही रस राहणार नाही आणि तुम्ही पापमुक्त राहाल. स्वामींची सेवा करत आहात पण आपल्या या वाईट कृत्यांमुळे स्वामींच्या नजरेला नजर मिळवू शकाल का हा विचार करा. एखाद्या व्यक्तीमध्ये दोष न पाहता त्या व्यक्तीमधील चांगल्या गोष्टींना महत्त्व द्यावे. जर तुम्ही एखाद्याची सतत निंदा करत राहिलात तर तुम्ही कधीही खुश राहू शकणार नाही. दुसऱ्याची निंदा करणारा व्यक्ती हा अखेरपर्यंत जळतच राहतो. तो कितीही देवदेव केले तरीही आनंदी राहत नाही. देवाने काही दिलेच नाही, स्वामींनी काही दिलेच नाही, स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही, त्यामुळे स्वामींची निंदा करणारेही या जगामध्ये आहेत, देवाला दोष देणारेही आहेत. जे स्वामींशी एकनिष्ठ राहू शकत नाही ते आपल्याला काय सोडणार? दुसऱ्याची सतत निंदा करणारे लोक आपला आध्यात्मिक लाभही गमावून बसतात आणि स्वामीचरणांपासून ते कायमस्वरूपी दूर झालेले असतात. ज्या गोष्टींचा स्वामींना तिटकारा आहे, ज्या गोष्टी स्वामींना आवडत नाहीत त्या गोष्टी आपणही करू नयेत. दुसऱ्यांमध्ये सतत काही ना काही कमी शोधणारे, दुसऱ्यांची निंदा करणारे लोक जर तुमच्या आसपास असेल तर तुम्ही वेळीच बाजूला व्हा. अशा व्यक्ती जवळच्या व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही निंदा करण्याचे दुष्परिणाम पटवून द्या, नाहीतर बाकी लोकांवर आपली ऊर्जा वाया घालवू नका. त्यामुळे आता तुम्हाला समजले असेल की निंदा करण्याने आपण स्वामींपासून लांबच राहतो. त्यामुळे आपल्याला नेहमी सद्बुद्धी देण्याचीच प्रार्थना स्वामींकडे करावी आणि स्वतःही तसेच वागण्याचा प्रयत्न करावा. जे तुमची निंदा करत आहेत त्यांना स्वामी बघून घेतील, पण तुम्हीही तसेच वागून आपले कर्म बिघडवू नका. तर आजच्या व्हिडिओमधून जर तुम्हाला कळाले असेल की तुम्हीही एखाद्याची निंदा करत आहात आणि तुम्हाला या दोषापासून मुक्त व्हायचे असेल तर अशा वेळेला आपले मन हे अध्यात्मामध्ये गुंतवावे, नामस्मरणात गुंतवावे, आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे, साधू संतांचे स्वामींचे जीवनचरित्र वाचावे, त्यातून बोध घ्यावा. चार चौघात बसून इतरांची निंदा नालस्ती करण्यापेक्षा स्वामींबरोबर एकांतात राहिलेले कधीही चांगले. त्यामुळे इथून पुढे कधीही निंदा करू नका किंवा ऐकूही नका, कारण त्याने तुमचे पाप वाढणारच आहे. त्यामुळे फक्त पारायण काळातच आपले आचरण चांगले न ठेवता इतर वेळेलाही आपले आचरण हे चांगलेच ठेवावे. त्यामुळे एखाद्याची निंदा करणे, त्याच्या चुका काढत बसणे याचा आपल्याला कोणताही अधिकार नाही. आपण जर इतरांशी निष्ठुर वागलो तर स्वामीही आपल्याबरोबर तसेच वागतील. स्वामींना नेहमी सदाचारी व्यक्तीच प्रिय असतो, त्यामुळे आपण आपले आचरणही चांगलेच ठेवावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.